अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक अकरा हजार सातशे बेचाळीस.
बसा.
वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी या या सगळ्यांचं स्वागत आहे. या आई या या बसा लवकर.
तुम्ही बोला बोला बोला.
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज या निमित्ताने हॅलो अध्यक्ष महाराज, मंत्री महोदयांनी या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. त्या उत्तरामध्ये त्यांनी मान्य केलेलं आहे की या ठिकाणी घुग्घुसला आणि माननीय आशिष भाऊ जयस्वाल देशमुख यांच्या मतदारसंघामध्ये अशा प्रकारचे घटना घडलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये गुन्हे सुद्धा दाखल झाले. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी जे आकडेवारी शासनाच्या वतीने दिली आहे, केवळ महाराष्ट्रामध्ये सत्त्याण्णव गुन्हे दाखल करण्यात आले अशा प्रकारचे या ठिकाणी आहे. हे फार हिमनगाचं टोक आहे अध्यक्ष महाराज. सत्त्याण्णव नाही, प्रत्येक तालुक्यामध्ये सत्त्याण्णव गुन्हे दाखल होतील इतक्या मोठ्या प्रमाणाचं याचं हे आहे. म्हणून याच्यासाठी दुसरं एक या ठिकाणी उत्तरामध्ये सांगितलं आहे की याच्याविषयीचा कोणताही कायदा सध्या अस्तित्वात नाही, तो सरकार कायदा तयार करणार आहे का? आणि दुसरं या ठिकाणी मंत्री महोदयांनी जे उत्तरामध्ये सांगितलं की केवळ एका कंपनी एका प्लॅटफॉर्मचं नाव घेतलं, बेटिंग कंपन्या या टीव्हीवर जाहिराती देतात, जंगली rummy, M P L, Dream Eleven, My Eleven Circle, one X B T यासारख्या बी बेटिंग कंपन्या ह्या महाराष्ट्राच्या नवीन तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम सुरू आहे. आणि याच्यात लाजीरवाणी गोष्ट अशी आहे अध्यक्ष माना महाराज, ज्यांना आपण सेलिब्रिटी म्हणतो ते सेलिब्रिटी याची जाहिरात करता, आओ खेलो रमी खेलो लुडो या प्रकारच्या आहे. तर म्हणून माझं महाराष्ट्र शासन हे पुरोगामी राज्य आहे, तात्काळ याविषयीचा कठोरात कठोर कायदा करण्याची या निमित्ताने महाराष्ट्र सरकारची तयारी करायची आहे. याचं दोन येथे स्पेसिफिकली उत्तर द्यावं, मग बाकी पुन्हा काही दोन प्रश्न आहे ते आम्ही सांगतो.
सन्माननीय सदस्य किशोरजी जोरगेवार यांनी अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. हे खरं आहे की त्यांच्या मतदारसंघात घुग्घुस येथे एका ठिकाणी ज्या ठिकाणी सट्टा चालू होता त्या ठिकाणी चार लाख रुपये एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दुसरे आमचे सदस्य आहे आशिष भाऊ देशमुख, त्यांच्या नागपूर जिल्ह्यामध्ये दहेगाव रंगारी या ठिकाणी पोलिसांनी एक लाख एकोणतीस हजार पाचशे साठ रुपये इतका मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. आता यांनी जे सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीचे ॲप्स वापरून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सट्ट्याचे खेळ खेळवले जातात, या अनुषंगानं मान्य सदस्य महोदय मी आपणास सांगू इच्छितो की ह्या संदर्भात कायदा हा सध्या कुठलाही अस्तित्वात नाही आहे, स्ट्रॉंग असा कायदा. म्हणून स्वतः महाराष्ट्र सरकारने याच्याकरता आपण ज्या कायद्यामध्ये बसवू शकतो ते म्हणजे ऑनलाईन गेम बंद करण्यासाठी सध्या कुठलाही कायदा नसल्यामुळे ऑनलाईन गेमवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान विभागामार्फत माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी Intermediary Guidelines and Digital Media Ethics Code Rules two thousand twenty one दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी भारतीय राजपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आले आहेत. या अनुषंगानं स्वतः मुख्यमंत्र्यांनी केंद्रीय गृहमंत्र्यांना पत्र लिहून हा कायदा अधिकाधिक मजबूत करण्याकरताची विनंती केली आहे आणि निश्चितच लवकरात लवकर हा कायद्यामध्ये बदल करून त्याच्यामध्ये काही सूचना देखील राज्य शासनाने त्यांना ठरविलेला आहे, तर लवकरात लवकर आपण हा कायदा तयार करू.
महोदयांनी सांगितलं की हा कायदा तयार करणार आहे. यामध्ये आमची विनंती अशी असणार आहे की यामध्ये धन शोधन निवारण अधिनियम म्हणजे पी एम एल ए अंतर्गत सुद्धा या प्लॅटफॉर्मवर कठोर कारवाई करण्याचा समावेश यामध्ये असावा. यासोबतच अध्यक्ष महाराज, याला लागून एक दुसरा असा आहे की I P L क्रिकेटचा सट्टा मोठ्या प्रमाणामध्ये होतो, याची सगळ्यांना माहिती आहे. आणि दुर्दैवाने याच्यातले सगळे मोठे गब्बर शेर बुकी हे नागपूर या ठिकाणी बसलेले आहे. आणि तुम्ही जर एक लक्षात घेतलं गृह विभागाने की या मोठ्या टुर्नामेंट झाल्याच्या नंतर युवकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या वाढतात आणि त्या आत्महत्यांच्या जर आपण तळाशी गेलो, आपण सुद्धा अनेकदा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या ठिकाणी जातो अंत्यसंस्काराला, तेव्हा कुजबूज ऐकू येते, लक्षात येतं की हा याला क्रिकेटचा ऑनलाईन सट्टा हा खेळायचा, त्याच्यामुळे या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आत्महत्या होतात.
प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे.
अतिशय अध्यक्ष महाराज, पॉइंट ऑफ
निवेदन करणं.
माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम सत्तेचाळीस अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस. राज्य शासनाने शंभर दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस या कालावधीत दीडशे एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र पंच्याहत्तर व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय सोळा गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्व सर्वसमावेशक व सुशासन असे चार प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या व्हिजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक आ अठरा जून दोन हजार पंचवीस ते सतरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीत घेण्यात येत आहे. या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सद सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसच्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या क्यू आर कोड व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या क्यू आर कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी निवेदन केलं, त्या निवेदनावर मी बोलायला उभा नाही, मला माहिती आहे त्यावर बोलता येत नाही. पण अध्यक्ष महोदय, या सभागृहाची एक प्रथा आहे, परंपरा आहे, नियम आहे की ज्या वेळेला एखादा अधिवेशन सुरू असताना एखादा धोरणात्मक निर्णय सरकारला जाहीर करायचा असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर धोरणात्मक निर्णय जाहीर करावा लागतो, हा नियम आहे. पण आजकाल ह्या नियमाची पायमल्ली होतीये आणि ती पायमल्ली बाहेर होते एवढं नाही तर विधिमंडळाच्या आपल्या अखत्यारीत असलेल्या आवारामध्ये सुद्धा होतीये. हे जे आता व्हिजन डॉक्युमेंटचं सांगितलं, याची अनाउन्समेंट आता सरकार करतंय, आज आपल्या विधानसभेच्या आवारामध्ये आपण राऊंड मारा, त्याची प्रसिद्धी, त्याचे बोर्ड, त्याचे फ्लेक्स आताच लागलेले आहेत. म्हणजे या सभागृहाचा काय तुम्ही मान अधिकार काय शिल्लक ठेवणारच का नाही? का आपलं तुमच्या मनाला वाटेल, तुमच्याकडे सरकार आहे म्हणून तुम्ही वाटेल ते करू शकाल? आणि म्हणून हा माझा पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय, की अशा प्रकारचा धोरणात्मक निर्णय अधिवेशन सुरू असताना सरकार जाहीर करत असेल तर तो पहिल्यांदा विधिमंडळासमोर, सदस्यांसमोर करावा लागतो, की जो आत्ता उपमुख्यमंत्र्यांनी केला. त्याच्या अगोदरच तुम्ही बोर्ड लावत असाल तर मग कशा करता इथं तुम्ही निवेदन करताय, कशाला सभागृहाचा वेळ घेताय? तुमच्या मनाला वाटेल तसं तुम्ही काम करायला सुरुवातच केली असाल. हा माझा पॉईंट ऑफ ऑर्डर आहे अध्यक्ष महोदय, प्रोसिजर आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, जो पॉइंट ऑफ प्रोसिजर त्यांनी दिलेला आहे त्याच्याबद्दल मला पण काही माझी भूमिका आणि सरकारची भूमिका सांगायची. हे आपण राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण केले अठरा जून अठरा जून पासून सतरा जुलैपर्यंत. तीस तारखेला आपलं अधिवेशन सुरू झालेलं आहे. अधिवेशनाच्या आधीचाच हा निर्णय कॅबिनेटचा, राज्य सरकारचा, महायुती सरकारचा असल्यामुळं त्या आधी कॅबिनेट आम्ही असं नाही केलं तीस जूनच्या नंतर निर्णय जाहीर केलेला नाही. अधिकची माहिती दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना व्हावी त्याकरता हे निवेदन दिलेलं आहे. आम्हाला कुठेही कुणाचाही अवमान करायचा नाही. आम्हालाही माहिती आहे की विधिमंडळ चालू असताना कुठलेही धोरणात्मक निर्णय पहिल्यांदा सभागृहाला सांगितले जावेत आणि नंतर बाहेर, हे आम्हाला ज्ञात आहे.
चला,
अभिनंदनपर प्रस्ताव.
ठीक आहे. मी पुढील प्रमाणे अभिनंदनपर प्रस्ताव मांडतो. माननीय न्यायमूर्ती श्री भूषण रामकृष्ण.